हॅलो नमस्कार, मी निर्मला, तुमचं सर्वांचं निर्मला lifestyle चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा मैत्रिणींनो, जे काय आपल्याकडं ब्लाऊजचं पॅटर्न असतं त्या ब्लाऊजच्या पॅटर्नवरनं आपण संपूर्ण ब्लाऊज कसा कटिंग करायचा, त्याशिवाय दोन साधे ब्लाऊज आहेत आणि एक अस्तरचं ब्लाऊज आहे, तर आपण ते कसं कटिंग करायचं ते पाहणार आहोत. एक सोबत अस्तरचाही आणि साधाही ब्लाऊज कसा कटिंग करायचा ते मी तुमच्यासोबत शेअर करते. सर्वात पहिलं बाहीचं माप टाकून घेते मी इथं. तर बाही पण थोडीशी भरपूर मोठी आहे, म्हणजे जवळजवळ ती साडेसहाची होती, तर मी साडेसातवर मार्किंग करून बाहीचं मार्किंग करून घेतलेलं आहे. आता कटोरी बसवते मी, व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू बघा. तर कटोरी जी आहे ती आपल्याला नेहमी तिरकी ठेवायची आहे, पण कधी कधी काय होतं की आपल्याकडं ब्लाऊज जो आहे ना तो कमी असल्यामुळे कधी कधी आपल्याला उभी पण कटोरी ठेवावं लागते, म्हणजे जसं ॲडजस्ट होईल तसं ठेवावं लागतं, कारण त्याला इलाज नसतो. आणि मग आपल्याला बघा मी इथं थोडीशी तिरकी करून ठेवलेली आहे, कारण की माझ्या ब्लाऊजमध्ये जागा आहे. तर बॅक साईड आखून घेतलेलं आहे आणि त्याशिवाय क्रॉसपट्टी, योगपट्टी आता हे आपण आखून घेतलेलं आहे. तर मी शक्यतो पेनानीच मार्किंग जे आहे ना ते करत असते. पेनानी ना आपल्याला परफेक्ट माप निघतं आणि असं जा खडूनी कधी कधी काय होतं तर जाड असल्यामुळं ते काय होतं क मापही कमी मोठं होतं. तर त्यामुळं काय आहे ना, नेहमी मी पेनानीच जे आहेत ना ब्लाऊज कट करत असते. फक्त असा एखादा काळपट ब्लाऊज असेल तर मग तो आपण खडूनी मार्किंग करू शकतो, पण असे उठव कलर असले की मग आपण पेनाने मार्किंग करायचं आहे. तर बघा आपल्या इथं मी अशा पद्धतीने हे कट करून घेतलं. आता साधाही आपला कट होत आहेत आणि अस्तरचाही कट होतोय. इथं फक्त आपल्याला अस्तरचं अस्तर जे आहे तो ब्लाऊज थोडा वेगळा कट करावा लागणार आहे, पण साधे आपले कट होत आहेत, म्हणजे एक सोबत तीन ब्लाऊज कट होत आहेत आणि हे एकच कस्टमरचे आहेत, त्यामुळं ही गोष्ट शक्य आहे. आता कटोरी कट करून घेते आणि इकडनं बघू शकता तुम्ही साध्या ब्लाऊजला जास्त पन्ना आहे आणि त्यामुळं आपल्याला इथं पायपिंगसाठी पण पट्टी जी आहे कडेला शिल्लक आहे. तर मी इथं कटोरी निघलेली आहे आपली एक सोबत, त्याचबरोबर क्रॉसपट्टी आणि बॅक साईडही निघलेला आहे. मात्र मी इथं बाही जी आहे ती फक्त अस्तरची कट केलेली आहे, साध्या केलेल्या नाही आहे. साध्या बाह्या आपल्याला कट करायच्या आहेत नंतरनं. तर इथं जे आहे ना मी ह्या ब्लाऊज जे आहे ना तुम्ही पाहू शकता चेक करून घेतलं. आपली इथं डबल लेअरमध्ये योगपट्टी काढून घेते मी, कारण की इथं कपडा थोडासा जास्त पन्ना होता ह्या ब्लाऊजला त्यामुळं. आणि बघा आरामशीर आपल्या डबल लेअरमध्ये आपल्या योगपट्ट्या निघलेल्या आहेत. इथं काय झालं तर आपल्याला इथं आता योगपट्टी जी आहे ती जॉईंट द्यावा लागणार नाही विदाऊट कपड्याची, तर आपली मॅचिंगमध्येच आपली योगपट्टी निघलेली आहे. आणि इथं मी अस्तरची सिंगल काढून घेतलेली आहे.
कारण की आपल्याला ते ब्लाऊज पीस कट करायचा आहे. आता मी इथं वेगळी बाही कट करून घेते. दोन ब्लाऊज पीस आहेत, तर अशा पद्धतीने इथं दोन इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. साडेसहाची बाही आहे, साडेआठ इंचावर मार्किंग करून घेतलेलं आहे. बघा अशा पद्धतीने बाही पण आपली निघलेली आहे. तर इथं आपली बाही झालेली आहे, सगळे मापं आपली तयार झालेली आहेत. तर खूप सोप्या पद्धतीने आपण कटिंग बघितली, तुम्ही पाहिलं. अशा पद्धतीने जे आहे ना छोट्या छोट्या टिप्स असतात, ट्रिक्स असतात, त्या व्यवस्थित लक्षात ठेवायच्या. तर अशा पद्धतीने बाही झालेली आहे. आता ह्याच्यातले आपल्याला काय करायचं आहे तर अस्तर जे आहे ते साईडला काढून घ्यायचं आणि साधे ब्लाऊज जे आहेत ते साईडला काढून घ्यायचे अशा पद्धतीने. आता आपल्याला करायचं आहे अस्तरचं ब्लाऊज कटिंग, म्हणजे ब्लाऊज पीस कट करायचा आहे आपल्याला. तर हा ब्लाऊज पीस आहे याच्यामधला. खरं तर म्हणजे कोणतं अस्तर घ्यावा हे समजतच नव्हतं, यामध्ये मग मी हा कलर घेतला. आता याच्यामध्ये रेड कलरचं पण अस्तर जे आहे ते चालून गेलं असतं, पण मी इथं आकाशी कलरचं घेतलेलं आहे. आता इथं अशा पद्धतीने ब्लाऊज पीस नेहमी एक्स्ट्रा ठेवायचा, जेणेकरून आपल्याला जोडायला अजिबात त्रास होत नाही. तर संपूर्ण ब्लाऊज जे आहे आपलं इथं कटिंग झालेलं आहे आणि दोन अस्तरचे ब्लाऊज आणि दोन साधे ब्लाऊज तयार आहे. बघा किती झटपट आपले ब्लाऊज तयार झाले. हा व्हिडिओ तयार झालेला आहे पाच मिनिटाचा आणि याचा अर्थ मला हे ब्लाऊज कटिंग करायला लागलेले आहेत दहा मिनिटं. ब्लाऊज आपले अगदी दहा मिनिटात तीन ब्लाऊज कटिंग करून घेतलेले आहेत. तर हे शक्य झालं पॅटर्नमुळं. जर तुम्हाला पॅटर्न घ्यायचे असतील तर तुम्ही घर बसल्या अशा पद्धतीने भरपूर ब्लाऊज स्टिच करू शकता आणि पॅटर्न असले की आपला वेळही खूप वाचतो. जसं मी आत्ता ब्लाऊज कट करून घेतलेले आहे झटकीपट. तर निर्मला फॅशन मराठीवरती जाऊन नक्कीच बघा.